छकुले, खरंच तुझं माझ्यावर प्रेम आहे ना?
हो करण, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण असं आपण लपून छपून किती दिवस भेटणार?
छकुले, तू बाहेर गावची, मी बाहेर गावचा. आता आपल्या लग्नाला कोण उभं राहील आणि कोण पाठिंबा देईन ग?
हो ना.
मी तर आहे ना इथं. काय आत्ताच आलोय.
गुरुदादा, तुम्ही कधी आले?
काय चाललंय काय तुमचं? तुम्ही काय करता इकडे खोसपडात?
गुरुदादा, तुम्हाला एक सांगू का?
हा सांग ना, काय सांग?
माझं हिच्यावर लय प्रेम आहे आणि तिचं माझ्यावर लय प्रेम आहे. आम्हा दोघांना आहे ना लग्न करायचे.
होय का छकुले, तुझं प्रेम आहे का याच्यावर?
हो. हो, खूप प्रेम आहे.
आणि तुझं?
आहे ना?
म्हणजे तुमच्या दोघांचं पण एकमेकावर प्रेम आहे, तुम्हाला लग्न करायचं.
हा. हा.
अरे मग चांगली गोष्ट आहे ना, करा की.
मग कोण लावून देईन आमचं लग्न?
अरे मी लावून देतो.
आणि ते सरपंच?
सरपंचाचा काय लोट घेतो, सरपंचाला मी सांगतो.
मग तुम्ही आमचं लग्न लावून द्या ना होय?
हा मी लावून देतो तुमचं लग्न.
बरं बरं, चालते चालते.
काय भल्या माणसं, आधी सांगायचं ना मला असल्या गोष्टी.
म्हणलं तुम्ही मला वाढसाल म्हणून नाही सांगितलं.
अरे मी कशाला वरडन तुला. चला तुम्ही लागा तयारीला, देऊ बार उडून.
चालतंय.
ए, येऊ का?
हा हा, चल.
चला.
आता गुरुदादा तिथे आपलं लग्न लावून.
हो.
भाऊ की शिडी आपल्याला घेऊन जाऊ पत्रावर चढायला.
हा. हा चला.
हा चला उचला,
हा.
उचलते का पलीकडे, धर पलीकडे.
हा, उचला उचला. हा.
अय दुसरे काय करतोय?
हा. शिडी घेऊन चाललो होतो जरा पत्र्यावर चढायचं होतं.
होय बर, ते तुझ्या मामाची पोरगी छकुली, तिथं लग्न करायचंय.
तिचं काय? हा करायची की मग.
हा
नवरदेव काय बी तयार आहे लग्न करायला.
हा, मी तर कधी पण तयार आहे.
कोण नवरदेव कोण आहे?
मी ए काय भाऊ की हा आपण तुमच्यापेक्षा थोरला मी ना, माझा
मी काय मी करणार आहे लग्न, माझ्या मामाची पोरगी आहे.
ए थांबा, तुमच्या दोघांचं काय आहे?
नंबर पाहिलाय.
काय?
तिचं कारण्यावर प्रेम आहे, त्याच्यासोबत लग्न करायचंय तिथं.
ए कोण म्हणलं करण्यावर प्रेम आहे तिचं?
ती स्वतः म्हणली.
काय स्वतः ती उग म्हणली असन, पण तिचं खरं आतून प्रेम माझ्यावर आहे.
ए
अय तुम्ही राहून द्या, माझ्यावर प्रेम आहे तिचं.
हा
ए आतून बितून काय नसतंय, तिचं कारण्यावर प्रेम आहे आणि कारण्यासोबत लग्न लावून देणार आहे.
कोण
मी लावून देणार आहे. कोण म्हणजे?
तू लग्न लावून देणार आहे?
हा
बघतो ना तू कसा लग्न लावून देतो ती.
हा
तू काय दमबीम देतो काय?
हा दमत देतोय तुला. ती आमच्या मामाची पोरगी.
मग
ए मामाची असेल तुमच्या, पण तिथं माझ्या मित्रावर प्रेम आहे, मी लग्न लावून देत असतोय, समजलं का?
ए आमच्या मामाची पोरगी आम्ही असं दुसऱ्याच्या घरात आहे ना जाऊ देत नसतोय.
अजिबात जाऊन नसतो ते.
ते
हम्म
तुम्ही तर डायरेक्ट खाना मारावर उठले.
हा
हा, मग घाबरतो काय आम्ही?
लग्न तर मी लावून देत असतोय आणि बघाच तुम्ही फक्त आडवं पडा रे, तुम्हाला सांगतो.
तू बघतो ना कसं लावून देतोय लग्न.
मला मारलेलं मी विसरून जाईन, पण लग्न तर मी आहे ना माझ्या मित्रासोबतच लावून देणार छकुलीचं.
हा
आणि तुम्ही कसे आडवं येताय ना बघतो एका एकाकडे.
हा बघू ना.
हा
काय कसा लग्न लावते ते बघू. भाऊ की शिडीचं बघू नंतर, ह्याच्याकडे बघू पहिलं कसा लग्न लावून देते ती.
चला.
चला तुम्ही.
हॅलो, हा बायको, करण्याचं लग्न आहे, नवरी अगे छकुली. हा तू ये ताबडतोब मंदिरापाशी. हा ये, सांगतो तुला, ये. ए, मित्राचं लग्न आहे, चला सरपंचांना आमंत्रण द्यायचं. सरपंच
ए यार गोळ्या, अरे हे काय नवीनच आता तू गाडी घेतली
अहो गाडी घेतली ना. बरं ते गाडीचं महत्वाचं नाही राव सरपंच.
मग
अहो आज लय आनंदाचा क्षण आहे महत्वाचा.
काय रे?
आज माझ्या मित्राचं लग्न आहे.
तुझ्या मित्राचं लग्न आहे, कोणत्या गावाला जायचे?
हा कोणत्या गावाला म्हणजे इथंच आपल्या गावात आहे.
तू कोण मित्र रे?
अहो, करण्या.
करण्या?
हा, हा.
करण्याचं लग्न आहे आणि मला कसं माहित नाही?
अहो सरपंच, आता आजकालच्या पोरांचं कसं आहे तुम्हाला माहित नाही का?
कसं?
आधी लग्न करतेत आणि मग आई बापांना सांगतेत. आता तुमची तर गोष्ट लांब राहिली, तुम्हाला कळेलच नंतर.
आणि नवरी कोण आहे?
नवरी ती तुषारच्या मामाची पोरगी नाही का छकुली, ती
म्हणजे म्हणजे ती काय पळून गेली काय?
पळून नाही गेली, ते सहमतीने चाललंय सगळ्या दोघांच्या.
मग? अरे बापरे, आणि तुला कसं काय माहिती?
आता आलं माझ्या कानावर, म्हणलं आता हाय दोघांचं एकमेकावर प्रेम, ते म्हणलं देऊ लावून.
दोघांचं प्रेम आहे का?
हा.
बरं मग चालतंय, मग करायचं असेल लग्न तर मग होऊ दे.
हा, मग या ना तुम्ही 6 वाजता मंदिरात या, तिथं देऊ लावून.
लग्नाला ना?
हा
चालतंय चालतंय, येतो 6 वाजता. आणि तू काय करतोय? आमंत्रण सांगतो काय?
हा, आमंत्रण सांगतो ना लोकांना.
हा, पाय पाय जायला तो पाय दुखत असेल नाही का?
हा
नाही नाही, भारी आहे भारी आहे.
बरं चालतंय, येऊ का?
हा चालतंय, ये.
चल.
भाऊकी हे चांगलं नाही घडायला बरं का.
हा हा बरोबर, वाईट आहे एकदम.
हा हा लय वाईट आहे. एक मिनिट, ए, थांब छोटा हत्ती, हे बघ तुला कसं वाटतंय ती.
हा
हा हे बघ, आमच्या मामाची पोरगी सरपंचाचा गडी लग्न करायलेत, प्रेमी विवाह.
काय? हा हा हा. काय सांगतो, तुझ्या मामाची पोरगी?
हो हो.
याच्या नाही, माझ्या मामाची पोरगी आहे ती.
अरे तिकडं पार पोरगी पळून जायला लागली तरी थांब ना, तू बोलायला मी.
हा बोल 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 बोल.
हा मग तुझ्या काय आणि माझ्या काय मामाची, मामा मामाच आहे ना.
ए ते
हा मामा मामाचे
मग मग कसं वाटतंय हत्ती तुला?
नेमकं कोणाच्या मामाची ते ठरवा आधी.
माझ्या.
माझ्या म्हणजे आम्हा दोघांच्या मामाची पोरगी
आणि कोणाबरोबर लग्न करती?
करण्या बरोबर सरपंचाचा गडी.
करण्याबरोबर?
हा
हो
करण्याबरोबर ती लग्न करणार.
हा ना, आम्ही काय मेलोय का?
मग
अरे कसं वाटन ते? हा कसं ते अंगापेक्षा बोंगाच मोठा झाला ना.
मग
मग
हा आणि सरपंच काहीच बोलले नाही का?
काहीच नाही.
अर मग मला याच्या सरपंचाची गेम दिसते काहीतरी.
मग
अरे अरे तुमची मामाची पोरगी आणि करण्याबरोबर म्हणजे सरपंचांच्या गाड्याबरोबर लग्न करणार. या सरपंचांचं काय कुटील डावे माहितीये का?
हा
आधी करण्याकडनं काम करून घ्यायचे, आता दोघं दोघांकडनं काम करून घेणार, ते
हा.
म्हणजे अर त्याच्या आईला म्हणजे रानात काम करायला लग्न करायलेत का काय ते?
बी एकाच पगारात. हा तुम्ही बसा असेच मोकळे, तुमचं काय खरं नाही.
असं नाही होऊन द्यायचं बावकी, किती काय हो.
नाही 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 नाही,
आता झालं तर जमाईन काय आहे, तुम्ही पहिलं सरपंचांना जा विचारा,
जाबत विचारायचं सरपंचाला आता.
सोडू नका,
अजिबात नाही. तू बी चल आमच्या सोबत,
सुट्टीच देऊ नका.
नाही देत.
सुट्टी नाही अजिबात.
सपोर्टला चल सोबत.
हा चल
चल तुम्ही चला पहिले चला.
चल.
चला तुम्ही.
अरे तो ऐकूनच कसं घेतलं एवढं?
अरे माझं रक्त असं सळ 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 करीत होत, पण काय करावं, पण मारू शकत नाही ना मी.
मी काय म्हणतोय भांड्या, आपल्याला सरपंचांनी जेवायला बोलवलंय का?
नाही ना, मला नाही माहिती बाबा.
नाही.
जेवायला जेवायला काय सरपंचाची ताक.
अरे असं रिकाम्या हाताने काय चाललाय, दांडकी बिंडकी घे.
अरे हा खरं आईला बरं हो, इज्जतीचा सवाल आहे. छोटा हत्ती
गेलं की डायरेक्ट ठोके टाकायचं
हा
डायरेक्ट टप्पूच.
आणि नंतर विचारू काय असेल ते.
हा चला
चला चल लवकर.
चल चल चल,
चला.
तिथं बसले सरपंच.
हे बघ हे बघ, धर धर धर
इथंच काय?
धर डायरेक्ट ये पटांगणात.
सरपंच उठा उठा. छोटा हत्ती धरी दांडक घाल डोक्यात.
घाल डोक्यात काय, पोरगी माझ्या मामाची का तुझ्या मामाची?
हा अरे बाबा माझ्याच मामाची पोरगी आहे.
घे दांडक.
ए काय काय माझ्या मामाची पोरगी ती
तुझ्या मामाची. धरी दांडक घाल डोक्यात.
माझ्या हातात घे, घाल हत्ती डोक्यात घाल.
नाही नाही चालतंय, तुमचं हेच चालू दे, याला त्याला द्यायचं, मी जातो घरी.
ए
ए छोटा हत्ती थांब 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 एक मिनिट. धरी भाऊकी धरी. सरपंच हे चांगलं नाही बर का.
काय रे?
मला तर अजिबात पटलेलं नाही.
हा
अरे झालंय काय?
अहो बाहेरचे कुणी बी लोक येतील आणि आमच्या मामाच्या पोरीसोबत लग्न करतील. आमच्या मामाची पोरगी काय वाटावर पडली का काय अशी?
हा
अरे कोण?
हा कोण म्हणजे छकुली.
छकुली
छकुली
चकुलीचं काय झालं?
ते तुमचा गडी आहे का गडी करण्या?
हा.
हा करण्या तिच्यासोबत लग्न करायला आहे.
अरे मग चांगलं की राव.
ते
चांगलं काय?
चांगलं म्हणतंय सरपंच. आगा गा गा, संपलं आता सगळं. अरे माझ्यासारख्याने तर आतापर्यंत 4 ठोकं टाकला
धर टाक ठोके.
टाक टाक टाक, नाही टाक ना,
हा हा
नाही.
लय बोलत हो तू.
तुमच्याच्याने काय होणार नाही. आपण आहे ना टिपरेस खेळूया.
हा
चला. अरे टाका ठोके.
अरे मी काय म्हणतोय, दोघांचं लग्न होतंय ना, दोघांचं एकमेकावर प्रेम आहे, वाहू द्या ना लग्न त्यांचं.
आणि ह्यांचं काय करायचं, ह्या दोन दोन टोनग्यांचं?
हा
हा
अरे पण त्या पोरीचं प्रेम आहे त्या करण्यावर.
अरे ह्यांचं पण प्रेम आहे ना तिच्यावर.
हा
अरे मग यांनी लग्न करायला पाहिजे होतं ना.
मग मी तयारी करायला का बे?
मी कधी पण तयार आहे. आता आता म्हणले तर आता करतो.
नाही नाही आता काय करायचं, हे घे दुसऱ्या,
मग आता काय करायचं?
हा
हे घे भांड्या, माग सरू नको, काय होईल ते होईल.
हा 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 बर.
जर आता माग सरला तर आयुष्यभर तुम्ही तसंच राहणार. राहायचंय का तसंच?
नाही
नाही नाही नाही नाही.
मग टाका ठोक. अरे मला नाही सरपंचाला.
कुठे रे?
काय चाललंय तुमचं?
काय चाललंय म्हणजे?
काय चाललंय तुमचं?
काय चाललंय म्हणजे?
हा
सरपंच तुम्हाला एकच सांगतोय बर का, तुमचा आहे ना ह्यो निर्णय मला अजिबात पटला नाही.
हा हा.
तुम्हाला तरी पटतंय का?
काय?
काय म्हणजे खुशाल लग्न करते दीदी,
अरे मग आता त्यांचं एकमेकावर प्रेम आहे तर मग.
अजिबात लग्न झालं नाही पाहिजे ते.
मी खपूनच घेणार नाही अजिबात.
हा जर लग्न झालं तर मग तुम्ही हाय आणि आम्ही हाय.
हा
आणि तुम्ही करणार का लग्न त्यांचं?
हा
अरे मी नाही बाबा, आता ते त्यांचं एकमेकांचं ठरवलं, त्यांचं ते करणार आहेत.
म्हणजे तुमच्या ह्याला पाठिंबा आहे म्हणायचं.
हा, गडी त्यांचा आहे ना शेवटी.
नाही नाही, आता तुम्ही तर लांबच राहिले रे, मला सहन होईना आता.
हा हा
बरं
आणि इकडं
हा,
बरं ऐका, मी त्या दोघांना समजून सांगतो व्यवस्थित, कळलं? आता जावा तुम्ही.
नाही नाही नाही, अजिबात नाही. हा
आणि समजून सांगताना काय, अहो, उद्या पळून गेल्यावर काय करताना या दोघांच्या तोंडाला काळ फासायला लागन.
हो
हा
मामाला काय म्हणू मी, पोरगी पळून गेली म्हणून.
मग अहो आमच्या सगळ्या खानदानाची इज्जत अशी चव्हाट्यावर येईल.
आणि मग एक तर ह्याला आधीच इज्जत नाही, त्यात उरली सुरली चावाट्यावाली, ह्यांनी काय करायचं?
हा मग
अरे तसं मी काहीच होऊन देत नाही, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर?
मग आता काय करणार तुम्ही?
अरे मी सांगतो त्यांना समजून, मी आहे ना.
आणि नाही ऐकलं त्यांनी मग तुम्ही असून काय करणार? तुम्ही तर सगळ्या सर मांड्या मला ना ठोका टाकू दे.
टाक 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 टाक. हा
मला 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 लागणार नाही ती, थांब की.
मला ठोका दाखवू दे रे, तर कळतं का नाही तुला काय चाललंय?
थांब थांब थांब, म्हणलेत ना ते. हा काय झालं 19-20 तर सगळी जिम्मेदारी तुम्ही घेणार आहेत का?
अरे सांगितलं ना मी काय नाही होणार म्हणून.
घेणार आहेत म्हणले ते जिम्मेदारी.
मग आता काय करायचं?
आता चला घरी.
चला,
मग मला कशाला आणलं इथपर्यंत?
प्रोत्साहन वाढायला आमचं.
अरे काय प्रोत्साहन तो तुमच्या जिंदगीवर. चला मोकार मला एवढ्या लांब यायला लावलंय.
चल
छोटा ते इकडे तुम्ही जा.
बरं बरं, आम्ही जाऊ का?
भावकी चला.
हा जावा तुम्ही.
लग्न झालं नाही पाहिजे पण.
हा मी काय म्हणतोय,
हा
तुला काय प्रॉब्लेम?
कशाचा?
<laughs> ओके.
<laughs> ओके ओके, जमतंय जमतंय, चला.
<laughs>
चला दर्शन झालं.
हो
भाऊजी आणि जाऊ बाई, आता नाव घेतलीच पाहिजे, हो की नाही हो?
हो.
हो हा.
नाव घे चल करण्या.
ए करण म्हणायचं नवरदेव आहे.
पहिल्या होत्या वहिनीला सांग यायला,
अ वहिनी नाव घ्या हो.
नाही, आधी तुम्हीच नाव घ्या.
मी नसतो घेत.
करण्या नाव घे.
अरे घ्या, करा चालू, लाजू नका. हा
बायको सांग.
बरं मी घेते. आतघर मधघर मधल्या घरात घडी, घडीत वाजला एक, करण रावांचं नाव घेते बाळू ढाक्याची लेक.
हा, वा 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 वा, छान छान.
वा वा वा.
चला
भाऊजी अहो कुठं चला, नाव घ्या
ए चला कुठे
नाव घेऊ होय.
मग.
घे.
अ भाजीत भाजी मेथीची आणि चकली माझ्या प्रीतीची.
वा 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 वा.
वा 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 वा
वा
ह्यो म्हणजे ना भाजी मंडईतल्या गाड्या बसल्यासारखाच वरडायला लागला.
मग काय का असं ना, घेतलंय नाव, जाऊ दे.
नाव बी तसंच घेत.
घेतलं घेतलं.
आता वहिनी आमच्या भाऊजीला मस्तपैकी सांभाळा आणि सुखा आणि संसार चालू द्या तुमचा. काय चालतंय.
हो.
सरपंच तुम्ही हे चांगलं केलं नाही.
काय झालं?
हा हा, तुम्ही या दोघांचं लग्न लावून दिलं ना, हे लय वाईट केलं तुम्ही. आमच्याशी दुश्मनी घेतली, लक्षात ठेवा सरपंच.
अरे बंडू, मी नाही त्यांचं लग्न लावलं.
मग कुणी लावून दिलंय लग्न?
अरे त्यांचं लग्न छोटा त्यांनी लावलंय.
छोटा हत्ती.
का लग्न लावून दिलं रे यांचं?
हा
त्याचं काय झालं माहितीये का बांड्या?
हा, काय झालं?
आपण नाही का दुपारी सरपंचांकडे आलो होतो, त्याच्यानंतर तुम्ही गेल्यावर सरपंच मला हळूच कानात म्हणले, पुढल्या पंचवार्षिकला ते आमदारकीला उभं राहणार आहे, मग गावची जबाबदारी कोणी सांभाळायची?
हा हा हा, हो, बर बर.
मग ते म्हणले तू या लग्नाला पाठिंबा दे, मी तुला सरपंच करतो.
हो, म्हणून
म्हणून मी
दोघांचं लग्न लावलं.
हा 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 हा
हा, आमच्या मामाच्या पोरीचं लग्न तो लावलं. हा, तुला काय अधिकार आहे लग्न लावायचा? भाऊ हा ना त्याला.
काय अधिकार आहे? अयो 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 मारू नका, अयो I I I अयो मारू नका ना रे, मारू नका भांड्या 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 भांड्या, अयो मार मार ओ भांड्या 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 भांड्या. आईला स्वप्न होतं काय?